पंखज ड्रायव्हर लाडू ला। देखील चाललेला पल्ल्या खरेदी खाली पंखज ड्रायव्हर सांदपकर आपण लाडू गाडी आणण्यासाठी चला खाली ला लाचा ड्रायव्हर गाडीकडे जा विकास गायकवाड करंजेपूर यांच्याकडनं चित्र या ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपये आपला ऑनलाईन चेक करा मयुर सनद पंढरेकरांच्या खाली द्यायचा आहे एकोणनव्वद मध्ये मुकेश ठाकूर पनवेलक स्टे आपले इथे इथे जिंतक वाट बघतायत आणि चला मैदान रिकामा करा मैदान रिकामा करा एका मध्ये सगळे खाली निघालेत अ प्रेक्षक वर्ग उगच म्हणत नाही जनतेच्या हृदयातलं मैदान कसं आहे जनतेचं हृदय हा तुमचं काय पुकारचं आहे बोला जाऊ दे चला टाईम सोपलय चला बाकीचे कदमवाडी ग्राम हजर राहायचंय आत्ता होते या खाली चालू मैदान राहुलबाई हो राहुल बाय जाऊ द्या जाऊ द्या गाडी खाली जाऊ द्या चला पटपट आणि समोर उभा आलेल्या आडव्या असलेले प्रेक्षक वर्ग झाला सगळ्या बाजूला संस्कार आणि गणेश नाशिककर आपण आपल्या गाडी जवळ तीन शेटच्या लवकरात लवकर जा काय बोल आविरा शिंदे राजेच्या गाडीजवळ जा एवढ्याच्या राहुल उभाळे स्टेज जवळ आता वगैरे आपल्याला बोलवत आहेत कसं आहे हे बैलगाडीचं क्षेत्र एखादं काम सांगितलं तर पोरगा ऐकत नाही तर कोणाला बी कोण बी खांद्यावर घ्यायला लागलं अवघड आहे